नमस्कार सर, आपला नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार सर. माझं नाव तेजस श्रीराम आतावलकर आणि आपण बियाणी मिलिटरी स्कूलमध्ये इथे आपल्या इकडे भुसावळमध्ये आणि आपल्याकडे एक कमीत कमी 5-10 प्रमाणात गाई आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे
त्यांना आपल्या औषध वगैरेचं चालू आहे.
चालू आहे, मिल्क चार्जर चालू आहे. म्हणजे साधारणतः हे जळगावपासून जे आपलं भुसावळ आहे, भुसावळ तर सगळ्यांना परिचित आहे.
हां हां.
तर इथं बियाणी मिलिटरी स्कूल आहे, म्हणजे खूप परिचित आहे आणि खूप बियाणी मॅडम म्हणजे खूप मोठं नेतृत्व आहे, बरोबर?
बरोबर.
तर आपण त्यांच्या आता गोशाळेमध्ये आलो आहेत. आपण बघताय की साधारणतः टोटल सगळ्या किती गाय आहेत आपल्याकडे?
कमीत कमी
आपल्याकडे लहान मोठे 35 ढोर आहे.
टोटल 35 ढोर आहे. सगळ्यात प्रथम तुमच्या गोठ्यामध्ये जनावरांच्या म्हणजे जे हे आहेत पाय, त्या पायाला खूप जखमेचा प्रॉब्लेम होता, लाल खुरक होती, बरोबर?
हा, लायखोरी होती ते.
म्हणजे तुमच्याकडे FMD म्हणतात. तर तुम्ही पण हा बरोबर.
गाय खोरी त्याच्या अगोदर लंपी गेला होता.
तर तुमचा गोठा खूप म्हणजे ते हिला पण लंपी झाला होता, म्हणजे तुमचा गोठा खूप मोठ्या समस्यांमध्ये होता.
ही लंपी गेली होती गाय.
परंतु आता या सगळ्या समस्या तुमच्या गोठ्यावरती आहेत का?
आता काही समस्या नाही आहे आता.
बिलकुल नाही, बरोबर? तुम्ही मिल्क चार्जरचा वापर केलेला आहे, तर म्हणजे कोणत्या कोणत्या गायीसाठी केला होता तुम्ही वापर?
केला आहे. पूर्ण दुधाच्या ढोराई करता, काही त्या वासराई करता केला होता.
बरं,
घोड्या करता केला, घोडी करता केला, तिने बी फरक पडला घोडीले.
हा,
तिची तब्येत चांगली सुधरून गेली.
अच्छा, हा,
मग चार ना तिने बी पूर्ण बकेट केस म्हणजे बकेट काय ते
मिल्क चार्जर ती बकेट दिली. बरं, त्याच्यानंतर अच्छा,
एक घोडी त्याचं घोड्याला बी गाईले बी, गायचे बी दूध घट ये ये व्यवस्थित आहे, काही वाद
एकदम व्यवस्थित आहे, काही वाद नाही. आधी घोडीची तब्येत कशी होती ना आता कशी आहे?
नाही. आता चांगली आहे टाका टाका.
टाकाटक आहे.
आणि तिने 2 बकेट खावली
तिला 2 बकेट घातलाय. अरे वा. आणि घोड्यासाठी?
कंटिन्यू. गोळ्यासाठी एक, गोळ्यासाठी बी एक की दीड खवाडलीशी, काही लक्ष नाही.
घोड्यासाठी अच्छा, बरं. आणि या टोटल गोठ्यामध्ये टोटल किती बकेट खाऊ घालतात गायांना वासरांना?
कमीत कमी 10 का 12 13.
10-12.
10-12 बकेट दिलेले आहेत. बरं, बट दुधामध्ये घट्टपणा आधी म्हणजे
हा, घट्टपणा फुल 100%.
आलेलं आहे. आधी पातळ दूध होतं ते घट्ट झालंय.
हा,
बरं, त्याच्यानंतर तुमच्या गोठ्यात म्हणजे शेण वगैरे याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला का?
बदल काही जाणवला नाही. आता आम्ही धरला टाकला तिकडे खोलला, ते काही पाहिलं नाही आपण.
<laughs> म्हणजे शेणाचा वास वगैरे येणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवल्या का त्याबद्दल?
नाही,
अच्छा, तुम्ही किती महिन्यांपासून इथं काम बघताय?
मी झालं मला दोन वर्ष झाले.
वर्ष झाले
2 वर्ष.
हां.
बरं, जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केले तेव्हापासून तुम्हाला गोठ्यात काही परिवर्तन वाटतंय का, बदल वाटतंय का?
हो, म्हणजे थोडं दुधाचं जसं हे बोललं, दुधाचं प्रमाण वगैरे वाढलेलं आहे आणि थोडी हेल्थ वगैरे पण वाढली आणि ते गोची वगैरेचं प्रमाण पण कमी झालेलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे अच्छा अच्छा, म्हणजे तो पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, बरोबर.
हां. हो.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे तुमचे फायदे खूप झालेले आहेत, गोचिड पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून तुमच्या गोठ्यामध्ये डॉक्टर किती वेळा येतात?
आलेच नाही.
डॉक्टर आलेच नाही.
म्हणजे डॉक्टरचा आणि पूर्वी किती खर्च व्हायचा तुमच्या गोठ्यावरती डॉक्टरचा?
ते मग हे गोचडे.
म्हणजे जसं बोलवलं तसं राहायचं.
बरोबर. म्हणजे मॅडम सोबत माझा चर्चा व्हायची साधारणतः दर महिन्यातून एकदा ते दोनदा डॉक्टर यावाच लागायचे आणि साधारणतः डॉक्टर आले की तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही व्हायचा तुम्ही ट्रीटमेंट करून पण.
हाव.
परंतु आता जवळजवळ जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून तुमच्या गोट्यामध्ये डॉक्टर आलेलेच नाहीये, बरोबर?
मिल्क चार्जर चालू झाले त्यापासून आम्ही डॉक्टर बोलवलाच नाही.
बोलवलंच नाहीये.
याच्यामुळे का होत नाही की तुमची चार्जिंग चालू आहे तोपर्यंत संपत नाही तोपर्यंत चालू. त्याची येस मेडिकल मालकीन खुद आम्हाला म्हणत होती की हे जे डग चालू आहे तेच चालू राहू द्यायचं, डॉक्टर बाहेरून बोलायचं,
हा हा हा
म्हणजे तुमच्या याच्यावरतीच व्हायचं की बुवा सध्या डॉक्टर वगैरे आपण जे प्रोडक्ट यूज करता त्याच्यावरती.
याच्यानंच प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
बरोबर आहे. आणि तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट पण भेटलेला आहे, बरोबर? तर आता तुम्ही या घोडीसाठी मिल्क चार्जरचा वापर केलाय, बरोबर? हा, तर याच्यासाठी वापर केलाय, तर याच्यावरती तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले त्याचे?
याच्यात फक्त चिकनचं गोळा बना तयारी.
ओके, तिच्या अंगावरती चमक आली, आणखी
तयारी मजबूत राहिली, बिमार नाही झाली.
बिमार नाही झाली, एकदम मजबूत आहे ती. ओके, बाकी तुम्हाला आणखी वेगळं काय जाणवलं का?
वेगळं काय आता मी जर हॉर्स रायडर आहे तर मी चालवतो तर वाटतं हे चांगली आहे तब्येत, तर म्हणजे शिर आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही हॉर्स रायडर आहे, कामच नाही पडलं.
डॉक्टर बोलायचं कामच नाही पडलं.
आणि याच्या आधी
याच्या आधी तर ते बाहेरून आणलं होती, त्याच्या अगोदरचं आपल्याला मालूम.
<laughs> म्हणजे जेव्हापासून हे मिल्क चार्जर देत आहे तेव्हापासून दवाखान्याची गरज नाही पडली तिला, डॉक्टरची पण गरज नाही पडली. त्याच्यानंतर.